एका निर्जन डोंगराच्या कुशीत एक जुना पडका राजवाडा आहे. लोक म्हणतात, तिथे रात्रीच्या वेळी घुंगरांचा आवाज येतो. पण हा आवाज कोणाला घाबरवण्यासाठी नाही, तर कोणाला तरी शोधण्यासाठी आहे, असं त्यांचं म्हणणं होतं. साधारण 400 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. या राज्याची राजकन्या रत्नप्रभा हिला नृत्याची प्रचंड आवड होती. तिचं लग्न शेजारच्या राज्याच्या राजकुमाराशी ठरलं होतं. लग्नाच्या दिवशी आपल्या खोलीत तयार होत असताना अचानक राजवाड्यावर शत्रूने हल्ला केला. रत्नप्रभाचा होणारा पती तिला वाचवण्यासाठी धावत आला, पण शत्रूच्या एका बाणाने त्याचा प्राण हेरला. रत्नप्रभाला हे सहन नाही झालं. तिने आपल्या प्रियकराच्या विरहात आणि राज्याच्या रक्षणात त्याच खोलीत स्वतःचे प्राण अर्पण केले. मरताना तिच्या मनात फक्त एकच इच्छा होती, एकदा, फक्त एकदा त्याला शेवटचं नृत्यातून अभिवादन करायचं. आज 400 वर्षानंतर तिथे फिरायला गेलेल्या एका तरुणाला, समीरला, रात्रीच्या वेळी अचानक थंडी वाजू लागली. त्याला एका कोपऱ्यात एक सावली दिसली. पांढरं शुभ्र वस्त्र, विखुरलेले केस आणि पायात रक्ताने माखलेले जाड पैंजण. ती सावली वेगाने समीरच्या दिशेने धावत आली. तिचा चेहरा भयानक दिसत होता. डोळ्यातून पाणी नाही, तर रक्त वाहत होतं. ती ओरडत होती, "कुठे आहे तो? माझा राजकुमार कुठे आहे?" समीर भीतीने थरथर कापायला लागला. त्याला वाटलं, आता आपला शेवट नक्की आहे. पण अचानक समीरच्या हातात असलेला एक जुना धातूचा शिक्का, जो त्याला राजवाड्यात सापडला होता, तो खाली पडला. तो शिक्का त्या राजकुमाराचा होता. ती सावली जाग्यावरच थांबली. तिने तो शिक्का हातात घेतला. तिचा तो भयानक चेहरा हळूहळू शांत झाला आणि त्या चेहऱ्यातून एका सुंदर राजकन्येचं रूप समोर आलं. तिच्या डोळ्यात आता राग नाही, तर अथांग दुःख होतं. तिने तो शिक्का छातीशी कवटाळला आणि समीरकडे बघून मंदस्मित हास्य केलं. तिचे शब्द हवेत विरघळले, "शेवटी त्याची निशाणी मला मिळाली. आता मी शांत होऊ शकते." पांढऱ्या धुरासारखी ती आकृती हळूहळू हवेत विरून गेली. मागे उरला होता तो फक्त हवेत दरवळणारा फुलांचा सुगंध आणि ती शांतता. एका आत्म्याचा शोध कायमचा संपला होता, पण एका अपूर्ण प्रेमकथेची साक्ष तो वाडा आजही देत तिथेच उभा आहे. शेवटी तिचा आत्मा मुक्त झाला, पण प्रेमाची गंध आणि आठवण या भिंतीवर, हवेत आणि काळजावर सदैव फुलत राहील. ही कथा तुम्हाला कशी वाटली, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.